नमस्कार. आजचा आपला विषय आहे सुरक्षित आणि शुद्ध पिण्याचे पाणी आणि त्याचा आरोग्य आणि दारिद्र्याशी असलेला संबंध. मित्रांनो, WHO world health ऑर्गनायझेशनचा अहवाल असं सांगतो की दूषित पाण्यामुळे किंवा सुरक्षित पाणी न मिळाल्यामुळे दर आठवड्याला जगभरात 30,000 मृत्यू होतात. भारताची जर आकडेवारी पाहिली आपण तर दरवर्षी, हाच अहवाल सांगतो की दरवर्षी पाण्यामुळे होणाऱ्या आजारांना 4 ते 4.5 कोटी लोक दरवर्षी भारतात बळी पडतात. बळी पडतात म्हणजे त्यांना ते आजार होतात. आपला दवाखान्याचा खर्च, औषधांचा खर्च हा तर होतोच सामान्य माणसाचा, पण त्याचबरोबर शारीरिक हानी जी होते ती खूप मोठी असते, ज्याच्यामध्ये मनुष्य तास आजारी असताना बुडतात आणि आजारपणानंतर काही दिवसांनी बुडतात. हे आजारपणा आणि आजारपणानंतर बुडणारे मनुष्य तासाची जर गिनती केली तर ती भारतासारख्या देशामध्ये 7.5 कोटी मनुष्य तास दरवर्षी यामुळे वाया जातात. सरकारसुद्धा आरोग्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च करतं, म्हणजे यावर्षी 6,000 कोटीपेक्षा अधिक पैसे आरोग्यावर खर्च होणार आहे सामान्य माणसाच्या. म्हणजे यातून सगळ्यांचे पैसेही खर्च होतात, मनुष्य तास वाया जातात आणि शारीरिक हानी होतेच, रोगराईजन्य समाज तयार होतो आणि त्यातून दारिद्र्य रेषेखाली राहणाऱ्या लोकांची संख्या कायम तीच राहते किंवा ती सारखी वाढत राहते. असा हा सुरक्षित पाणी आणि आरोग्याचा आणि दारिद्र्याचा संबंध आहे. भारतात फक्त 18% लोकांना सुरक्षित आणि शुद्ध पाणी मिळते असाही हा अहवाल सांगतो. जगातले 70% आजार हे असुरक्षित किंवा अशुद्ध पाणी मिळाल्यामुळे होतात, हे वेळोवेळी नमूद केलेलंच आहे. आणि असं काही समजायचं कारण नाही बरं का, अशुद्ध पाणी किंवा पाण्याची गुणवत्ता ही शहरापुरतीच मर्यादित आहे. ग्रामीण भागामध्ये शेतातल्या विहिरीत आणि बोरवेलमध्ये सुद्धा आजचं पाणी सुरक्षित आहे का असं वाटण्याजोगी परिस्थिती आहे. त्याचं कारण असं, आम्ही बोरवेलमधनं जे खोलवरनं पाणी काढतो त्यामध्ये भरपूर क्षार मिसळलेले असतात, म्हणजे त्यातून टोटल डिझॉल्व सॉलिड किंवा हार्डनेस ऑफ वॉटर हा जर बघितला तर तो खूप उच्च असतो. आणि दुसरं म्हणजे आमच्या शेतात जे आम्ही आज वापरली जाणारी खताच्या रूपाने, कीटकनाशकांच्या रूपाने जी वेगवेगळी रसायनं आहेत, ही रसायनं पाण्याबरोबर जमिनीत मुरून ती विहिरीतल्या किंवा बोरच्या पाण्यामध्ये उतरतात आणि त्यामुळे ते पाणीसुद्धा सुरक्षित आहेच असं म्हणता येत नाही. म्हणूनच पाण्याची गुणवत्ता आपण वरचेवर तपासून घेणं गरजेचं आहे. पण हे फक्त माणसाच्याच आरोग्याच्या बाबतीत नाही, तर हा विषय आपल्याकडे असलेले पाळीव प्राण्यांच्या बाबतीत, त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत आहेत, पोल्ट्री म्हणजे पक्ष्यांच्या आरोग्याच्या बाबतीत आहे. आपल्या जमिनीचं आरोग्यसुद्धा आपलं सिंचनाच्या पाण्याची काय गुणवत्ता आहे त्यावर आधारित ती मातीचं आरोग्य ठरतं आणि अर्थातच त्यातून पिकाचं आरोग्य आणि पिकाची उत्पादकता ही त्याच्यातनं ठरत असते. पाण्याची गुणवत्ता पाण्याची गुणवत्ता म्हणजे नक्की काय? तर पाण्याची गुणवत्ता साधारणपणे 3 टप्प्यात किंवा 3 वेगवेगळ्या विभागात आहे. एक म्हणजे भौतिक गुणवत्ता, दुसरी जैविक गुणवत्ता आणि तिसरी रासायनिक गुणवत्ता. भौतिक गुणवत्ता म्हणजे आपण साधारण ज्या ज्या म्हणजे पाण्याचा रंग, पाण्याचं चव, पाण्याचा येणारा वास, पाण्याची गढूळता म्हणजे भौतिक गुणवत्ता. दुसरं जैविक गुणवत्ता म्हणजे त्या पाण्यामध्ये असलेले जीवाणू, विषाणू, जंत आणि मायक्रोब्स, सूक्ष्मजीव म्हणजे जैविक गुणवत्ता. जास्तीत जास्त आजार हे जैविक गुणवत्तेमुळे होतात हे आपल्याला माहिती आहे की उदाहरणार्थ टायफॉईड, कावीळ किंवा ॲमेबियासिस यासारखे जे आजार आहेत, हे आजार या दूषित पाण्यामुळे होतात. पोटात होणारे जंत असतील किंवा त्वचेचे जे आजार आहेत, खरूज किंवा नारूसारखे जे आजार आहेत, हे आजार पाण्यातल्या जैविक गुणवत्तेवर अवलंबून असतात. तिसरी आहे सगळ्यात महत्त्वाची, आज मी तिला सगळ्यात महत्त्वाची चर्चा जी आहे ती रासायनिक गुणवत्तेवर. हे पाण्यामध्ये असलेले जे विविध घटक आहे, काही घटक हे नैसर्गिकरित्या असतात, पाण्यामध्ये मातीतनं खडकातनं पाण्यात विरघळलेले असतात किंवा खाली जमिनीच्या खाली जे खनिजे आहेत त्या खनिजामुळे ते पाण्यात विरघळलेले असतात आणि काही दूषित झाल्यामुळे प्रदूषणामुळे त्या पाण्यामध्ये काही रसायनं मिसळलेली असतात. तर ही रसायनं खूप घातक आहेत. एक ठराविक प्रमाण असेपर्यंत ते शरीराला बाधक नाहीत, परंतु त्यांचं प्रमाण सर्टन लेवलच्या वर वाढलं, ठराविक प्रमाणाच्या ते बाहेर गेले की ते शरीराला घातक ठरतात. म्हणजे हे ठरवणारं भारताचा ISO 10500 या कोडवर पाण्याची गुणवत्तेचे सगळे निकष त्यामध्ये मांडलेले आहेत. त्याचा संदर्भ आपल्याला वेळोवेळी घ्यावा लागतो पाण्याची गुणवत्ता तपासताना. जवळजवळ 14 ते 15 रासायनिक पदार्थांचे संयुग जे आहेत ते पाण्यामध्ये धोकादायक आहेत. ही रसायनांची यादी मोठी आहे. या रसायनांचे जे संयुग आहेत ते साधारण 14-15 रसायनांची संयुगं फार धोकादायक आहेत. ती साधारण आपण चर्चा करूया की कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, मँगॅनीज आहे, ॲल्युमिनियम आहे, आर्सेनिक आहे, फ्लुराईड आहे, त्यानंतर शिसं आहे, पारा आहे, सेलेनियम आहे, हेलियम आहे, नायट्रेट आहे, सल्फेट आहे. हे अशा सगळ्या मिळून 15 जे केमिकल आहेत, या रसायनं आहेत. ही रसायनं आपल्या वेगवेगळ्या अवयवांवर आणि वेगवेगळ्या शरीराच्या ज्या सिस्टीम्स आहेत त्यांच्यावर आघात करतं. तर आपण एक एक बघूया. कॅल्शियमचा परिणाम आपल्या पचनसंस्था आणि किडनीचे विकार यांच्या बाबतीत खूप गंभीर परिणाम होतात. ॲल्युमिनियममुळे स्मृतिभ्रंश आणि अल्झायमर या प्रकारचे आजार होतात. आर्सेनिक जर प्रमाणापेक्षा जास्त असेल, आर्सेनिकचा प्रॉब्लेम हा गंगेचं खोरं जे आहे तिथे खूप मोठ्या प्रमाणात आहे की आपल्या त्यांच्या सगळ्या पिण्याच्या पाण्यामध्ये किंवा शेतीला जे पाणी, सिंचनाच्या पाण्यामध्ये आर्सेनिक असतं आणि त्यामुळे त्या पट्ट्यामध्ये आर्सेनिकमुळे कॅन्सर, सर्व प्रकारचे कॅन्सर जे आहेत ते आर्सेनिकमुळे होतात. इतकंच नाही तर आपल्या खतांमध्ये आणि कीटकनाशकांचा एक महत्त्वाचा घटक आर्सेनिक आहे. त्यामुळे आपल्याकडे सुद्धा कॅन्सरच्या केसेस वाढायचं कारण हे आर्सेनिक आहे. तर हे आर्सेनिकमुळं सर्व प्रकारच्या कॅन्सर, अनेक अवयवांचे कॅन्सर होतात. फ्लुराईड म्हणजे आपल्या टूथपेस्टमध्ये जे असतं ते फ्लोराईड असतं, ते खूप अल्प प्रमाणात असतं. अल्प प्रमाणात ते आपल्या दातांना पोषक असतं, परंतु एक मर्यादेच्या पुढे गेल्यानंतर मात्र त्याचे गंभीर परिणाम होतात. तर दाताच्या आरोग्यावर परिणाम होतात, हाडं ठिसूळ होतात, हाडांना बाक येतो आणि हा प्रॉब्लेम मराठवाड्यातल्या 6 ते 7 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. लोह म्हणजे आयर्न जास्त झालं पाण्यामध्ये, एरवी ते आपल्याला हिमोग्लोबिन बनण्यासाठी आवश्यक असतं, पण प्रमाणापेक्षा जर ते जास्त झालं तर आपल्या पचनसंस्थेचे आजार त्याच्यामुळे वाढतात. इतकंच नाही तर अल्सरच्या सुद्धा या लोह वाढल्यामुळे होतो. बद्धकोष्ठतेचा सुद्धा आजार या पाण्यातल्या जास्त लोहामुळे होतो. निकेल, श्वसन संस्थेचे गंभीर आजार निकेलमुळे होतात. शिसे पाण्यात जास्त असल्या, प्रमाणापेक्षा जास्त असल्याचा सगळ्यात जास्त परिणाम हा मुलांच्या वाढीवर आणि त्यांच्या मानसिक किंवा बौद्धिक वाढीवर मोठ्या प्रमाणात होत असतो. क्लोराईड, पाण्यात क्लोराईड जास्त असेल तर पाणी खारट लागतं आणि ते पाणी आपण सिंचनासाठी वापरलं किंवा भाजी करताना वापरलं तर याच्यामुळे भाज्या एकदम विचित्र चवीच्या लागतात किंवा खराब चवीच्या लागतात. सल्फेट, पाण्यामध्ये सल्फेट जर जास्त प्रमाणात असेल तर अतिसार म्हणजे डायरिया जो आहे त्याचा त्रास होतो. नायट्रेट जर जास्त असेल पाण्यामध्ये, कारण हे नायट्रेट आता आपल्या खतांमुळे आणि यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीत आणि त्यातून ते लिचिंग होऊन म्हणजे जमिनीत जिरून ते प्रवाहात येणं किंवा विहिरीत बोरमध्ये येणं हे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले, त्याच्याही बातम्या कायम येत असतात. तर ते नायट्रेट वाढल्यामुळे आपल्या रक्ताभिसरण सिस्टीमवर म्हणजे हृदय आणि धमन्या यांच्यावर परिणाम तर होतोच, पण मज्जासंस्थेवर सुद्धा, आपल्या मेंदूवर सुद्धा खूप याचा गंभीर परिणाम होत असतो. पाऱ्यामुळे सुद्धा मज्जासंस्थेचे विकार मोठ्या प्रमाणात वाढलेले दिसतात. सेलेनियममुळे केस गळती, हा जो अचानक केस गळती किंवा सगळं आरोग्य ठीक असताना सुद्धा केस गळण्याचं प्रमाण पाण्यात वाढलेलं सेलेनियम. हेलियमने सुद्धा हाच त्रास होतो की केस गळती वाढते. मँगेनीज पाण्यामध्ये वाढलं, हे मायक्रोन्युट्रियंट म्हणून आपण झाडांना देत असतो का मँगेनीज किंवा ह्या बऱ्याच गोष्टी, परंतु मँगेनीज जर वाढलं तर मँगेनीजमुळे मज्जासंस्थेचे आजार खूप मोठ्या प्रमाणात होतात. मानसिक आजारांचं कारण पाण्यात वाढलेलं मँगॅनीज आहे असंही इथे नोंदवावंसं वाटतं.